बाकीच्या सगळ्या आता केवढ्या जुन्या भाषा आहेत. उत्तर प्रदेश, बिहारला आता समजलं पाहिजे, राजस्थानला आता समजलं पाहिजे. मी आता एक आणलं इथे उदाहरणार्थ बघा, हिंदी या भाषेमुळे किती हिंदीने किती भाषा मारल्या, तर जवळपास दोनशे पन्नासच्या आसपास भाषा मारून टाकल्या. त्याच्यामध्ये कांगरी, गढवाली, कुमाऊनी, अवधी, हरियाणवी, ब्रज, भोजपुरी, बी, बाघेली, छत्तीसगडी, बुंदेली, माळवी, भिल्ली, नागरी, बागरी, मारवाडी अशा अनेक भाषा आहेत. आता बिहारमध्ये त्यांनी ज्यांनी पहिली हिंदी ही भाषा स्वीकारली तिथे आजही नव्याण्णव टक्के लोक मातृभाषा बोलतात, हिंदी बोलत नाही. हनुमान चालीसा आहे ना, हनुमान चालीसा, हं? ज्याला तुम्ही हिंदी म्हणता ते अवधी आहे, हिंदी नाही.